राजू, इकडे बघ.
पिंपरी चिंचवडच्या प्रेमलोक पार्कजवळ 7 जून 2025 रोजी एक अनोखी घटना घडली. येथे असलेल्या गुलमोहर झाडातून पाणी वाहताना दिसले. हे दृश्य पाहून अनेकांनी याला चमत्कार मानून पूजा अर्चा सुरू केली. काहींनी हळद कुंकू लावले तर काहींनी हार अर्पण केले. घटनेची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड महापालिकेने तपासणी केली. तपासात स्पष्ट झाले की हे पाणी झाडाखालील फुटलेल्या पाईपलाईनमुळे वाहत होते. त्यामुळे पाणी झाडातून येत असल्याचे भास निर्माण झाले. या घटनेमुळे अंधश्रद्धा आणि अंधविश्वासाला खतपाणी मिळाल्याचे चित्र निर्माण झाले. काहींनी याला श्रद्धेचे प्रतीक मानले तर काहींनी पाण्याच्या गळतीवर लक्ष केंद्रित करत महापालिकेकडे पाईपलाईन दुरुस्तीची मागणी केली. अखेरीस संबंधित पाईपलाईनची दुरुस्ती करण्यात आली आणि गैरसमजांना पूर्णविराम मिळाला.